जेही निर्णय देशाचे प्रधानमंत्री आणि आमच्या राज्याचे देवेंद्र फडणवीसजी उपमुख्यमंत्री करतील, रवीजी करतील, त्याच्यासोबत मी राहीन.
भाभी, आता शेवटचा प्रश्न.
मंगळवारी तुम्ही किती दिवस ठेवणार आहे?
भाभी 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 भाभी, प्रवेश कधी होणार आहे भाजपामध्ये? सरळ सरळ सांगा.
सस्पेंड कायम ठेवता तुम्ही,
सोपा
किंवा हा
सस्पेन्स
सस्पेन्सचा ठेवता, सस्पेन्सचा ठेवता.
सस्पेन्स कधीपर्यंत ठेवणार आहे तुम्ही?
सस्पेन्स सोडून द्या.
संभ्रमात आहे आता अद्यापर्यंत.
सस्पेन्स लोक पण संभ्रमात आहे, कार्यकर्ते पण संभ्रमात आहे.
कार्यकर्ते सुद्धा संभ्रमात. अभि घोषणा करेल भाजपा जाणार असं काय?
सस्पेंड केव्हा दूर करणार?
नाही, उद्या
सस्पेंड
भाजपात प्रवेश कधी?
पंतप्रधानांनी
सस्पेंड केव्हा दूर करणार? कार्यकर्ते संभ्रमात आहे.
माझ्यासाठी एवढे दिवस जे आचारसंहिताचे खूप जास्त झाले आहे, कारण अभ्यास एवढा करून घेतला आहे की रिव्हिजनचा वेळ मला एवढी नकोच होता. पण जे सव्वीस तारखे माझे अमरावतीच्या पोलिंगचं ठरलेलं आहे, तर जेही आपल्याला अपेक्षित आहे, जेव्हाही योग्य वेळ राहील त्या योग्य वेळीच ती योग्य निर्णय आपल्याला कळवण्यात येईल.
केव्हा
अमरावतीच्या जनतेचा सस्पेन्स तुम्ही कधी दूर करणार आहात?
अमरावतीचे जनतेच्या आशीर्वादामुळे मी खासदार आहे आणि अमरावतीचे जनतेचेच विचारांनी मी येणाऱ्या भविष्यात या मैदानात त्या चिन्हावर लढेन.
अमरावतीची लक्ष्मी हाती कमळ कधी घेणार? एकदा सांगू. स्पष्ट केलं तर.
हे पहा, लक्ष्मीच्या हाती नेहमी कमळ असतेच, तर त्याच्यामध्ये काहीच डाऊट कोणी घ्यावं नाही.
माझा डाऊट नाही समजावू का आम्ही की लवकरच कमळ हातात येईल लक्ष्मीच्या?
मला वाटते माझ्यापेक्षा जास्त आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे, पण माझी अमरावतीकर, माझे लोक आणि जे माझे नेते ठरवतील ते त्या हिशोबाने त्या विचारांवर मी चालणार.
आम्हालाच माहित आहे.
प्रधानमंत्री उद्या कमळ हातात देतील का अमरावतीच्या लक्ष्मीच्या?
मला वाटते प्रधानमंत्री, देशाचे प्रधानमंत्रींनी माझी अमरावतीचा विकास ज्या पद्धतीने केला आणि माझे नेत्यांचं विचार मी टाळणार नाही आणि त्यांच्याच विचारावर मी पुढे चालणार.